माझे गुरुजी एक वाक्य सांगायचे, भाऊ असं सांगायचे, नाथाच्या घरची उलटी खूण. आहे का नाथरायांचं सगळ्यांना माहीत असलेलं प्रमाण. आता त्याचे काय अर्थ आहेत वेगळे आता सांगायचं नाही मला, पण तिथं ते असं बोलायचे, नाथाच्या घरची उलटी खूण. मी म्हटलं त्यांना काय उलट आहे? ते म्हटले पहा, सामान्य माणसाला विषय सुखाची अपेक्षा आहे, मुमुक्षुला ब्रह्मसुखाची अपेक्षा आहे आणि भगवंताला भक्ती सुखाची अपेक्षा आहे. तर भाऊ असं सांगायचे हे उलटच आहे, कारण जीवाच्या ठिकाणी सुख हा त्याचा स्थायी भाव असताना सुद्धा त्याला विशेष सुखाची अपेक्षा निर्माण होणं हे उलटच आहे. खरं तर सुख त्याच्या आत आहे आणि तो सुख बाहेर शोधायला लागलाय. हे विशेष सुखाची अपेक्षा करणं हे खऱ्या अर्थाने उलटच आहे. दुसरं, ब्रह्मसुखाची अपेक्षा होणं, खरं पाहायला गेलं तर ज्या ब्रह्माच्या सुखाची अपेक्षेची अपेक्षा केली जाते ती ब्रह्मानुभूती बाहेर नाहीये, ती आतच आहे. मग ब्रह्मानुभूती असताना पुन्हा ब्रह्मसुखाची अपेक्षा करणं हे उलटच आहे की. आणि हे दोन मुद्दे नाही कळाले तर तिसरा सांगतो. मला सांगा, देवाचं वर्णन करताना काय केलं आपण? सुखरूप ऐसा तुझा कोण सांगा, बरोबर आहे? सुखरूप ऐसा तुझा कोण सांगा, हे कोणाचं वर्णन आहे? देवाचं, बरोबर आहे? आता दुसरं प्रमाण, या सुखा कारणे देव वेडावला, हे कोणाचं वर्णन आहे? देवाचं. म्हणजे सुखा याच्यासारखं सुख कोणाकडे नाही असं देवाबद्दलच म्हणतो, आणि सुख घेण्याकरता हा वेडा झाला असं देवाकरताच म्हणतो. मग ज्याच्याकडे सुख हा त्याचा धर्म आहे तो जर सुखाकरता वेडा झाला म्हटलं तर हे नाथाच्या घरची उलटी खूण नाही का? कळलं का? बघा आता हे अशा अर्थाने लावून घ्या, नाही पटलं मी पुढचं देतो. माझा स्वभाव असा आहे, तुम्ही जोपर्यंत होय म्हणत नाही तोपर्यंत सोडायचं नाही, माझा स्वभावच आहे, त्याला इलाज नाही, या सगळ्यांना माहित आहे सगळ्यांना. मी दुसरं देतो ना. संतांच्याकडे नेहमीच प्रमाण, संतांचे सुख झाले या देवा म्हणून सेवा करीत आहे. भगवान सेवा करायला लागले, कशा करता? सुखा करता करायला लागले. एकनाथ महाराजांच्या घरी 36 वर्ष काम केलं. अहो किती गंमत आहे. सकाळच्या वेळेला एकनाथ महाराजांनी पूजेला बसावं, त्याच्याकरता लागणारं चंदन उघडायचं जे आहे, गंध उघडायचं काम देवानी करावं, ते देवानी चंदन उघडून हातात द्यायचं, एकनाथ महाराजांनी ते घ्यायचं आणि देवघरातल्या पांडुरंगाला लावायचं. दिलंय कोणी? पांडुरंगाने. लावताय कोणाला? हे उलट नाही काय? काय खरं आहे का सांगा? तर जाऊ दे, आपण बहुतांशी सगळी लातूर भागातली मंडळी आहात, मराठवाड्यातली मंडळी आहात. आपल्याला तेर काही लांब नाही, तुम्ही सगळी मंडळी तेर तुमच्या जवळ आहे, धाराशिवच्या जवळ तेर सगळ्यांना जवळ आहे. गोरोबा काकांची समाधी. काय झालं? गोरोबा काकांचे दोन्ही हात का तुटले, कसे तुटले सांगत राहत, दोन्ही हात तुटले. आणि काकांना असं वाटायला लागलं, आपण दोन्ही हात तुटले, आता भजन कसं करणार? ही बातमी पांडुरंगाला कळाली. पांडुरंगाला कळाल्यानंतर पांडुरंग परमात्मा विचार करायला लागले, अरे अरे गोरोबा काकाचे हात तुटले, आता ती मडकी कशी बनवणार? देव विचार करतोय काका मडकी कशी बनवणार, आणि काका विचार करतात मी देवाचं भजन कधी करणार, कसं करणार?
झालं, देवाला वाटायला लागलं कोणाला तरी यांच्याकडे पाठवा, कारण हे कुंभार आहेत, त्यांना मडकी बनविणं हा त्यांचा व्यवसाय आहे, आणि ते जर व्यवसाय नाही झाला तर उदरनिर्वाह चालेल कसा? कोणाला तरी पाठवावं, नोकर म्हणून कोणाला तरी पाठवावं. देवाने विचार केला कोणाला पाठवावं, कोणाला पाठवावं, जरा विचार केला. देवाने विचार केला कोणाला तरी पाठवण्यापेक्षा सध्या आपल्याला काय काम आहे, आपणच जाऊ. देवाने कुंभार व्हायचं ठरवलं. आता देवाला अवघड आहे का हो? देवाने कुंभाराचे कपडे घातले, देव कुंभार झाले, निघणार. तेवढ्यात देवाच्या लक्षात आलं, मी कुंभार झालो, पण कुंभाराला महत्व कधी? गाढव पाहिजे की बरोबर पाहिजे ना. मी तुमच्याकडे बघत नाही, सहज सांगितलं एक पाहिजे ना, ते गाढव पाहिजे की, पण ते आता नुसता कुंभार असून का उपयोग? पूर्वीच्या काळामध्ये ते लागणार ना, म्हणजे गाढव कुणाला करायचं? देवाने इकडे तिकडे असं बघितलं आणि बघितल्याबरोबर गरुडाकडे पाहिलं. पाहिल्याबरोबर गरुडाच्या लक्षात आलं भौतिक नंबर आपलाच आहे. आणि देवाने सांगितलं गरुडाला, गरुडा गाढव व्हायचं आहे, आज्ञापालन सेवकाचा धर्म. देव कुंभार झाले, गरुड गाढव झालं, दोघं निघणार. तेवढ्या देवाच्या लक्षात आलं मी कुंभार झालो, गरुडाला गाढव केलं, पण गाढवावर माती टाकल्यानंतर त्याला हाकण्याकरता पाठीमाग कुंभाराची बायको पाहिजे ना, त्या गाढवाला हाकण्याकरता त्याला बायको पाहिजे ना, कारण बायकोशिवाय गाढव कुठे हाकली जातात? नाही, मी आपलं सहज म्हणायला लागलो हो, तुम्ही डोक्यात घेऊ नका दुसरं काय, पाहिजे ना ती आता तिथं हाकण्याकरता पाहिजे ना. आता बायको कुणाला करायचं? रुक्मिणी मातेने सांगितलं कुणाला म्हणजे काय, मी नाहीये का? देव कुंभार झाले, गरुड गाढव झालं, रुक्मिणी माता कुंभारीण झाल्या आणि हे तिघच्या तिघ तेरमध्ये सकाळच्या वेळेला हजर झाले. मोठ्याने हाक मारली देवाने, काका आहेत का? काका बाहेर येऊन पाहतात, गोरोबा काका येऊन बाहेर पाहतात, कुंभार, त्याची बायको, गाढव सगळं दिसायला लागलं. काकांना लक्षात येईना. काकांनी विचारलं कोण आहात? देवाने सांगितलं काका मी एक कुंभार आहे, मला एका नोकरीची गरज आहे, मला असं कळालंय की तुम्हाला पण एका नोकराची गरज आहे, म्हणून मला नोकरीला ठेवून घ्याल का हे विचारण्याकरता तुमच्याकडे आलो आहे. गोरोबा काकांनी अंतःकरणातून एकदम हळहळ व्यक्त केली, अरे खरंच मला असं वाटत होतं की कोणीतरी एखादा नोकर आपल्याकडे यावा, आणि इथं तर स्वतःहून एक नोकर आलेला आहे, बरं एकटा नाही, त्याची बायको बरोबर आहे, त्याचं गाढव बरोबर आहे, सगळं आलेलं आहे. गोरोबा काकांनी त्याच्याकडे पाहिलं आणि काकांनी त्याच्याकडे पाहिलं आणि सांगितलं, देवाकडे पाहून काका म्हणायला लागले, अहो कुंभार दादा, खरंच माझ्या मनात असं होतं की कोणीतरी एक नोकर यावा, तुम्ही इथं माझ्याकडून स्वतःहून आलात, अगदी देवासारखा आलात. देवाने विचार केला ही सारखं शब्द मध्ये कशाला घातला, देवासारखा आलात. पण आता ते काकांना काय माहिती, काकांनी आपलं म्हटलं देवासारखा आलात, बरं काही हरकत नाही, कुठं आहे ती तुमची माती, कशी बनवायची मडकी, काय सगळं सांगा, कुठं आहे चक्कर, कुठं आहे ते दंड, कुठं आहे, सगळं दाखवा. दाखवलं ते सगळं. आणि मग तेर मधल्या मातीला देवाचा हात लागला, पांडुरंगाच्या हातून ती मडकी बनायला लागली. आता देवाचा हात लागल्यानंतर मडकी काही सामान्य होते का? टणक आणि सुबक अशी मडकी बनायला लागली. ती मडकी पाहण्याकरता गर्दी वाढायला लागली, आजूबाजून लोक येऊ लागली आणि सगळेजण म्हणायला लागले, काका अतिशय चांगली मडकी बनवली. एकाने तर हळूच गोरोबा काकांना सांगितलं, काका खरं सांगू, तुमच्यापेक्षा सुद्धा तुमचा नोकर चांगली मडकी बनवतोय म्हणे. आता हा नोकर काही सामान्य होता का? जरा गमतीने वाक्य सांगू, इतकी मडकी बनवली त्याला मातीच्या मडक्याचं काय पडले महाराज. झालं, सगळेजण कौतुकाने ते घ्यायला लागले, आनंद सगळ्यांना वाटायला लागला, काकांनाही आनंद वाटायला लागला. आपली व्यवस्था झाली, लोकांची व्यवस्था झाली. अनेक दिवस याच्यामध्ये गेले. काही दिवसानंतर ही बातमी आळंदीपर्यंत पोहोचली. ज्ञानोबाराय मुक्ताबाई या सगळ्यांच्या कानावर पोहोचली आणि मुक्ताबाईंनी सांगितलं ज्ञानोबारायांना, दादा पंढरपूरला सरळ दर्शनाला जाण्याच्या ऐवजी अगोदर आपण तेरला जाऊ, गोरोबा काकांना भेटू आणि मग पंढरपूरला जाऊ म्हटले. चला, निवृत्तीनाथ महाराज, ज्ञानेश्वर महाराज, सोपान काका, मुक्ताबाई ही 14 भावंड तेरमध्ये आली. तेरमध्ये आलेले आहेत ज्ञानोबाराय निवृत्तीनाथ महाराज तेरमध्ये आले म्हटल्याबरोबर देवानी गरुडाला सांगितलं, आपलं गबाळ गुंडाळा आणि पंढरपूर गाठा. आपल्याला ओळखणारी माणसं आली. आळंदीची माणसं फार हुशार, तेव्हापासून आज आहे तशातला भाग नाही, आळंदीकर फार हुशार. म्हणजे आता आपल्याला ओळखणारी माणसं आली, आपण थांबायचं नाही. ते तिघंच्या तिघं गुप्त झाले आणि मग ज्ञानोबाराय मुक्ताबाई जवळ आल्या. मुक्ताबाईंनी गोरोबा काकांकडे पाहिलं, ती तुटलेले हात बघितले आणि मुक्ताबाईंनी विचारलं, काका का मनस्ताप करून घेतला, कशा करता हात तोडून घेतले? आता हात तुटले म्हटल्यानंतर मडकी कशी बनवणार, आणि मडकीच नाही बनवली तर तुमचा प्रपंच कसा चालणार, आणि प्रपंचच नाही नीट करता आला तर परमार्थ तरी काही नीट करता येईल का? काय मुक्ताबाईची शब्दात पहा, कसं होणार तुमचं? गोरोबा काकांनी मुक्ताबाईकडे पाहिलं, सांगितलं, मुक्ता काळजी करू नको, अगं असा एक कुंभार आलाय, माझ्यापेक्षा चांगली मडकी बनवतो. आता मुक्ताबाईंनी विचारलं, तुमच्यापेक्षा? हो. कोण आहे कुंभार? हाक मारा बरं. हाका मारायला सुरुवात केली, कुंभार दादा, कुंभार दादा पंढरपूरला. कुठे कुंभार? इकडं तिकडं हाका मारल्या, किती वेळेस कुंभार दादाचा आवाज येईना. मुक्ताबाईंनी गोरोबा काकांना विचारलं, मडकी कुठे आहे? म्हटले बाहेर आहे. मुक्ताबाई बाहेर झाली आणि ती मडकी पाहायला लागली. एक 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 मडकं उचलून चहू बाजूनी पाहिलं. मडकं पाहिल्याबरोबर मुक्ताबाईच्या डोळ्यातून घळघळ अश्रू यायला लागले. गोरोबा काकांनी विचारलं, काय झालं मुक्ता? मुक्ताबाईंनी सांगितलं, काका अहो ती मडकं तरी पहा, प्रत्येक मडक्यावर शंख चक्र गदा पद्म ही चिन्ह उमटलेली आहेत. म्हणजे तुमच्या घरी जो काम करत होता तो सामान्य कुंभार नव्हता, विटेवरचा पांडुरंग परमात्मा होता. घळघळ डोळ्यातून अश्रू यायला लागले. गोरोबा काकांच्या डोळ्यातून अश्रू यायला लागले आणि गोरोबा काकांनी अंतःकरणातून पांडुरंगाला विचारलं, देवा माझ्यासारख्याच्या घरी तू कामं केली, का कामं केली? तिथं राहिला मला कळालं नाही, इथं का मडकी बनवत होता, का राहिला, माझ्या जवळ तू राहत होता का? देवाने त्याला एकच उत्तर दिलं. देवाने सांगितलं, काका तुमच्या संगतीत राहिलं की मला सुख वाटतंय म्हणून ही कामं करत होतो. संतांचे सुख झाले या देवा म्हणून.